आणि एक आपला उमेदवार आहे असा दृष्टिकोन डोळ्यात ठेवून गेल्या उमेदवारांनी जी बाजी मारली होती ते 4 लाखाच्या मताधिकाने, आम्हाला खात्री झाली आहे की ह्यावेळेस कमीत कमी 1 ते 1.5 लाखाच्या मताने नरेश म्हस्के निवडून येईल या खात्रीने आम्ही काम केलेलं आहे. आणि रिपब्लिकन चळवळ ही अशी आहे की तो एखाद्या विश्वास जर टाकला, जसं आठवले साहेबांनी मोदीचा हात धरला, प्रामाणिकपणाने जरी आज आम्हाला एकही सीट न मिळाली तरी एक मित्रत्व या नात्याने आपण जर हात मिळवला आहे तर त्या हाताचा प्रायचित म्हणून आपण त्यांचं प्रामाणिकपणाने काम करावं आणि मोदीला परत एकदा पंतप्रधान करावं ही सद्भावना आठवले साहेबांनी आमच्या सामने मांडलेली आहे. आणि त्यामुळंच आम्ही प्रामाणिकपणाने एक युतीचा हात धरून या विभागातल्या प्रत्येक कार्यकर्त्यांपर्यंत पत्रक वाटून आमचा एक न एक कार्यकर्ता हा खेड्याखेड्यात, गावागावात आणि वस्त्या वस्त्यांमध्ये जाऊन त्या प्रत्येकाच्या मतदारांना सांगितलं आवर्जून मतदान करा आणि हा मताचा अधिकार आपण सगळ्यांनी घ्यावा या दृष्टिकोनातून आम्ही काम केलेलं आहे. बंधूंनो, आम्हाला अपेक्षा आहे की आम्ही जे काम करतो आहोत त्या कामाची पोचपावती आपल्यापर्यंत पोचली पाहिजे. आम्ही काय काय काम केलेलं आहे त्या कामासाठी आम्ही युती केली आहे तर युतीमध्ये आम्ही लोकांना सांगितलं पाहिजे, पत्रकारांनी आपण लोकांपर्यंत पोहोचवले पाहिजे की बाबा हे काम आम्ही तुमच्या अपेक्षेने आहोत. येणाऱ्या काळामध्ये जर म्हस्के निवडून आल्यानंतर आमच्या ह्या ह्या कामाची पूर्तता आहे, त्या पूर्तता करावी या दृष्टिकोनातून ही पत्रकाराच्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत किंवा नरेश म्हस्केंच्या किंवा प्रशासकाच्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून ती पोहोचेल ही अपेक्षा करतो. मी आपणा सर्वांना नम्रतेचे आवाहन करतो की रिपब्लिकन चळवळ ही अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात काम करणारी कार्यकर्ते आहेत, अत्यंत प्रामाणिक कार्यकर्ता आहे. आतापर्यंत जे काही रिपब्लिकन पक्षाबद्दल कोणी काही सद्भावना व्यक्त केलेल्या असतील त्यांच्या गोड शब्दामध्ये त्यांना रिपब्लिकन चळवळ कशी आहे हे जर जाणत नसेल तर ती जाणीव करण्याची बी जबाबदारी ही रिपब्लिकन पक्षाची आहे. म्हणून आपण प्रामाणिकपणाने आम्ही काम केलंय, त्या कामाची पोचपावती म्हणून आपण पत्रकार बंधूंनी ही बातमी आपण आवर्जून लावावी आणि जेणेकरून रिपब्लिकन चळवळ ही समाजात उपयोगी काम करेल, रिपब्लिकन चळवळ ही समाजाच्या घराघरापर्यंत पोहोचण्याचं काम करेल, प्रत्येकाच्या प्रश्नावरती आवाज उठवेल. या सद्भावनेने आपण आम्हाला भरारी देण्याची ताकद द्यावा आणि ती ताकद आपल्याकडून मला मिळेल ही अपेक्षा करतो. की आपण असे 100 काम आपण सांगत असतो आणि त्या कामामध्ये प्रत्येकाच्या लाईनीमध्ये जे काम आहे, जसं हिंदू मिलचं काम आहे, आता त्यांनी आम्हाला शब्द दिला होता मोदी साहेबांनी की राम मंदिर जर झाल्यानंतर आपण त्वरित त्याच्या बी कामाला हातभार लावू, तर आम्ही त्यासाठी आम्ही त्या युतीमध्ये आहोतच ना, तर आम्ही त्याचा पाठपुरावा करणार आहोत. तसं काही नाही आहे, कारण पंतप्रधान मोदी एखादा प्रश्न जर घेतला हातात तर तो सोडवल्याशिवाय राहणार नाही आणि आम्ही जिद्दी लोक आहोत, आम्ही त्याच्या पलीकडे जाऊन ती काम करूनच घेऊ. लोकांना अपेक्षित आहे की हिंदू मिलचं काम झालं पाहिजे, त्याच्या पलीकडे आमचं सुद्धा ती परिश्रम आहे, आम्ही उद्घाटन करून घेतलेलं आहे, त्याचा अर्थ ती जागा आरक्षित झालेली आहे. आता कसं आहे, प्रत्येक गोष्ट एका दिवसात होईल अशी नसते ना, ती मोठं प्रोजेक्ट आहे आणि मला असं वाटतं की राम मंदिरपेक्षाही ते भव्य दिव्य अशा प्रकारचं संकल्पना मोदींच्या डोक्यात आहे, त्यासाठी फंड लागतो, त्या सगळ्या क्रायटेरियातून जावं लागेल, तर ते कदाचित आचारसंहिता संपल्यानंतर त्याचा पाठपुरावा होईलच. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं हे प्रथम झालं पाहिजे ह्या अपेक्षेने आम्ही अपेक्षा केली आहे नरेश म्हस्केंकडे. त्यानंतर नवी मुंबई हद्दीतील जे MIDC हद्दीतील असणारा ज्या स्लम एरिया आहे त्या स्लम एरियाचं जसं मुंबईमध्ये झोपडपट्टी पुनर्वसन झालं तसं महाराष्ट्रीय MIDCच्या ॲक्ट अंडर असलेल्या झोपडपट्ट्यांचंही पुनर्वसन व्हावं या दृष्टिकोनातून आम्ही नरेश म्हस्केंना विनंती केलेली आहे. असणार आहे की प्रत्येकाला व्यवस्थित सुसंस्कृत चांगलं घर, स्लॅबचं घर असलं पाहिजे, त्याच्यात टॉयलेट बाथरूम असला पाहिजे, अशा प्रकारची सुविधा पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून दिली जाईल आणि तीच अपेक्षा आम्ही करणार आहोत की बाबा पुनर्वसन अशा दृष्टिकोनावर की प्रत्येक घर हे सुंदर आणि सुस्वच्छ आणि आरोग्याला हानिकारक होऊ नये, आरोग्याला सुखदायक होईल आणि त्यासाठी सगळ्या ज्या गोष्टी लागतात मानवाला जगण्यासाठी त्या पूर्ण पुरवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. सिद्धराम होळाळ सुद्धा आमच्या चळवळीतला कार्यकर्ता आहे, तो जरी नसला तो महाराष्ट्राच्या पदावर असल्यामुळं मुख्यमंत्र्यांचा दौरा आहे, कदाचित तो तिकडे असेल. आम्ही वेगळे नाहीत, आपण सगळं एकत्र आहोत. आपण पत्रकारांना विनंती की तशा बातम्या छापू नये, कारण आम्ही एकत्र आहोत. तो मुख्यमंत्र्यांच्या दौरा असेल, तो माझ्यापेक्षा वरिष्ठ आहे, जुना कार्यकर्ता आहे, तर त्याच्याबद्दल तुम्ही अशी अपेक्षा करू नये. मध्ये असे आहे की आम्हाला विधानसभेमध्ये ते ऍडजस्ट करणार आहेत आणि केंद्रात सुद्धा एक मंत्री एक्स्ट्रा वाढून देणार आहे. त्यामुळे आम्ही असा विचार केला की इलेक्शन लढण्यापेक्षा समजुतीने जर मिळत असेल व्यवस्थित तर घ्यायला हरकत काय नाही. तडजोड करणे हे काळाची गरज आहे, नुसतं ताणून आपल्याला काय मिळणार नाही, कारण आमच्यापेक्षा दुसरा एक लाईनीत उभाच आहे, आम्ही जर ताणलं का दुसरा घुसतो तिचे, त्यामुळे तसं होता कामा नये, समजुतीने हा प्रश्न सोडवायचा आम्हाला.
आंबेडकर चळवळ अशी आहे ती विद्वत्तेला संपादन झालेली आहे. प्रत्येक आंबेडकर चळवळीतला कार्यकर्ता तो सुज्ञ आहे, मत कोणाला द्यायचं हे त्याला ज्ञात आहे. त्यामुळे वंचितमध्ये गेला काय आणि आणखीन कुठे जरी गेला तरी शेवटी त्याला मत देणं हे त्याचा अंतर्मत सांगतं की मत हा कशासाठी दिलं पाहिजे. ही या देशाची लोकशाही जिवंत राहिली पाहिजे आणि मत देताना प्रत्येक गोष्ट हा काटेकोरपणे मतदार हा पाहत असतो. आज ओव्हरऑल भारतातला इलेक्ट्रॉनिक मीडियामुळे सगळे सुज्ञ झालेल्या जनता, मतदार हा राजा आहे. त्याला जर असं वाटलं की या देशामध्ये आपल्याला लोकशाही जिवंत ठेवायची असेल, लोकांना लोकांसारखं राज्य हवं असेल, तो राजा आपलं मत हा आवर्जून कोणाला द्यायचं हा सुज्ञ मतदार हा प्रामाणिकपणे मतदान करणार आहे. तो कुठल्याही पक्षाकडे जरी असला, जरी कोणत्याही पक्षात काम करत असेल तर त्याला माहित आहे की माझा पक्ष जरी आज याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे विधान लोकसभेमध्ये, पण मला या देशाची लोकशाही जिवंत ठेवायची आहे तर मत कोणाला दिलं पाहिजे. हा सुज्ञ राजा हा न्याय देईल आपल्याला. ते आमच्या लोकांना भडकवण्याचं काम करते. आज काँग्रेसच्या काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना लंडनचं घर जर भाजपला जर घटनाच बदली करायची होती तर त्यांनी घर घेतलं नसतं. बाबासाहेब आंबेडकर जर हिंदू मिलचं स्मारक त्यांनी मनात उद्घाटन केलं नसतं. जर त्यांना जर घटनाच बदली करायची असती तर त्यांनी असे काम केले नसते. त्यांनी चांगलं काम केलंय. आंबेडकरी चळवळी सुज्ञ आहे. काँग्रेसवाल्यांनी कितीही आमच्या लोकांना भडकवण्याचा प्रयत्न केला, आमचा मतदार हा मतदार राजा आहे. त्याला माहिती आहे की या देशाची लोकशाही मला जिवंत ठेवायची आहे, म्हणून तो मत त्यांनाच देणार ज्याला जो लोकशाहीसाठी भांडतोय तो. आम्ही नरेश म्हस्केला निवडून आल्यानंतर आम्ही ह्या सगळ्या बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासंदर्भात आहे, नव्या मुंबईच्या पार्किंगचा प्रश्नासंदर्भात आहे, आता RTI केंद्र सरकारने आताच पारित करून परत RTIच्या ऍडमिशन संदर्भात हा प्रश्न आम्ही सोडवलेला आहे. त्यानंतर नव्या मुंबईतल्या ज्या काही प्रश्न आहेत त्या प्रश्नावरती पाठपुरावा करून जर तो पुरावा आमच्याकडनं होत नसेल तर त्यासाठी जन आंदोलन आम्ही करण्याची तयारी करू की आपण सुज्ञ लोक आहात, आपल्याला आपलं काम झालं पाहिजे, आपल्या देशाची जी संस्कृती आहे ती जतन झाली पाहिजे, आपल्या देशातला प्रत्येक नागरिक हा आनंदाने उत्साहाने राहिला पाहिजे. तो मतदार राजा आहे, त्याला कळालं पाहिजे की आपण हुकुमशाही देशामध्ये राहत नाही, लोकशाही देशात राहतो आहोत. लोकांना लोकांनी मानलेला राज्य, या राज्यामध्ये आपण प्रत्येकाने चांगल्या प्रकारे गुन्हागोंदात राहिला पाहिजे, वादात लक्ष न देता चांगल्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे आणि आपण स्वइच्छेने मतदान केलं पाहिजे. मतदान राजा हा सुज्ञ आहे, तर कोणाला तसं सल्ला द्यायची गरज आवश्यकता लागत नाही. भारत हा हे सुसंस्कृत राज्य आहे, काम करणाऱ्या कार्यकर्त्यालाच तो मतदान करील ही अपेक्षा आम्ही आवाहन करणार आहोत त्यांना. मी महानगरपालिकेच्या सर्व अधिकाऱ्यांना विनंती करील की आपण त्वरित या देशाची उष्माघाताने लोकांनी बळी पडत आहेत, आपण केलेल्या चुकावरती पायंडा पाडू नये, त्वरित यावर झाडं वृक्ष रोपण करावं, कारण उष्माघातामुळे लोकांचे बळी जाऊ नये. आपण त्याला जबाबदार आहात. महानगरपालिकेने जी झाडं लावली त्या झाडासाठी टॅक्समधून पैसे लावून तो खर्च करून ती झाडं लावलेली आहेत, पण त्याला महानगरपालिकेने पाणी न घातल्यामध्ये ही फार मोठी घोडचूक आहे. ज्या अधिकाऱ्याने असं काम केलेलं असेल त्या अधिकाऱ्याला पनिशमेंट करावं आणि परत ही अशी पुनरावृत्ती होऊ नये की नवी मुंबईकरांना एक सुंदर असं नवी मुंबई शहर बनावं आणि डिवायडरमध्ये जी जागा आहे त्या जागेमध्ये झाडं लावून उष्माघातापासून वाचवण्याचा महानगरपालिकेने प्रयत्न करावा.